BacchuKadu यांच्या प्रहार पक्षाला ठाण्यात खिंडार पडले. प्रहारचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत गायकवाड यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला. जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी त्यांचं पक्षात स्वागत केले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात हा पक्षप्रवेश पार पडला. चंद्रकांत गायकवाड हे गेल्या काही वर्षांपासून प्रहार पक्षात कार्यरत होते. पुरोगामी चळवळीतील कार्यकर्ते असल्यानं शरद पवार आणि डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या पुरोगामी विचारधारेवर वाटचाल करण्याच्या अनुषंगानेच त्यांनी हा प्रवेश केला आहे. याबाबत मनोज प्रधान यांनी सांगितलं की चंद्रकांत गायकवाड हे माझे युवक काँग्रेसमधील सहकारी आहेत. आपण युवक काँग्रेसचे अध्यक्ष असताना ते आपल्या सोबत होते. आता आपणावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी आल्यानंतर ते पुन्हा माझे हात बळकट करण्यासाठी सोबत आलेत. त्यांचे आम्ही पक्षात स्वागत करतोय. तर डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि मनोज प्रधान हे सर्वसामान्यांचे नेते आहेत. बच्चू कडू यांच्यावर नाराजी नाही, मात्र आपण ज्या भागात काम करतो त्या भागात फक्त डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि मनोज प्रधान यांचाच आधार आहे. म्हणूनच पुरोगामी विचारधारा स्वीकारून आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करत आहोत, असं सांगितलं.